एका जागेवरती उभं राहायचंय आणि पूर्ण बॉडीचा फॅट कमी करायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आजच्या ह्या एक्सरसाइज मी घेऊन आले. तुम्हाला करायला जितका सोप्या वाटतील ना तितकाच फायदा त्याचा जास्त होणार आहे आणि इतका घाम पण निघणार आहे ना की तुम्ही आश्चर्य पण कराल की हे तर हळूहळूच केलं मी तर एवढा फास्ट रिझल्ट कसा मला भेटला. तर खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुमच्यापर्यंत आज एक व्हिडिओ घेऊन आले. परत तुमच्या मांड्यांचा फॅट कमी करायचा आहे, तुमच्या पोटाचा फॅट कमी करायचा आहे, एवढं तुमच्या हाताचे दंड वाढलेले ते पण होणार आहेत कमी. खूप सोप्या पद्धतीच्या एक्सरसाइज आहेत, तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती डेली वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅन आणि एक्सरसाइज रेसिपी सगळं काही घेऊन येत असते. तुम्हाला चॅनलचा फायदा पण होणार आहे. बेल आयकनला क्लिक केलं तर तुम्हाला रोजचे नोटिफिकेशन येत जाणार आणि एक लाईक करून घ्या. तर आता काय करायचं आपल्याला, या पोझिशनमध्ये हात तुम्ही इथे कमरेवरती ठेवू शकता किंवा खाली देखील ठेवू शकता. या हाताने दाखवते, हा हात एक वरती गेला, हा हात इथे आहे. जस्ट आपल्याला या पोझिशनमध्ये 1 इथे श्वास घेतला, 1 3 4 5 6 7 8 9 10 रिलॅक्स. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करायची. जस्ट स्टार्ट. 1 होईल तितकं तुम्ही पायाला वरती उचलायचा प्रयत्न करायचा. 2 3 4, त्याच्यामुळे तुमच्या पायावरती आणि पोटावरती खूप जास्त प्रेशर येतं. 4 5 6 7 8 9 10 रिलॅक्स. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये इथे श्वास घ्यायचा, हाताला वरती न्यायचा आणि पायाला मागे न्यायचं. जस्ट 1 2, दोन्ही पायाला सोबत, 3 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. या एक्सरसाइज तुम्ही जेवण झाल्यावरती पण करू शकता, जेवणाच्या अगोदरही करू शकता, खाली पोटानेही करू शकता. जेव्हा तुमच्याकडे वेळ आहे तेव्हा तुम्ही हे करू शकता. ह्या पोझिशनमध्ये हाताला लॉक करायचं आणि स्ट्रेटमध्ये वरती न्यायचं, कानाला चिपकून. या पोझिशनमध्ये पाय इथे नॉर्मल ॲडजस्ट. 1 2, 3, 4, पायाचा अंगठा जमिनीला टच करायचा. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. तुम्ही होईल तेवढे तुमची अप्पर बॉडी हाताने वरती खेचत राहायचं. 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि रिलॅक्स करायचं. आता इथे वापस हात वरती न्यायचे या पोझिशनमध्ये. 1, 2, एका एका पायाला. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अपोजिट हात वरतीच आहेत आपले, same position. Just start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. याच पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Next तुम्हाला या पोझिशनमध्ये नॉर्मल उभं राहायचं, कमरेवर हात ठेवायचे आणि एक पाय टाक जमिनीवरती पूर्ण पायाला खेचायचं. 1, 2, अंगठा जमिनीला, समोर दाखवते. 1, 2, 3, 4, समोर बघायचं. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दुसऱ्या पायाला same position. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. भिंत असेल बाजूला या पोझिशनला पकडायचं, नसेल तर अशी कमरेवरती हात द्यायचे आणि या पोझिशनला एका एका पायाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite same position. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 9 and 10. Relax. थोडेसे या पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5. Reverse round. 1, 2, 3, 4, 5 and relax. तर ह्या एक्सरसाइज तुम्हाला करायच्यात. तुमच्याकडे जास्त उथलपुथल होत नाही तर खूप छान प्रेशर येतो पोटावरती, मांड्यांवरती, साईडला पण येतं, हातावरती पण येतं. करणं तितकंच महत्त्वाचं आहे, खाण्यावरती कंट्रोल करणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि योगासन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे जर वजन वाढलेलं आहे तर. तर I hope हा व्हिडिओ आवडला असेल तर खरं सांगते, लाईक करा. भेटूया परत एका व्हिडिओमध्ये.